झालं ना? पुढचं एक एक. श्री शिवाजी नवले, सी न्यूज भारत, पत्रकार, छत्रपती संभाजीनगर. शिवाजी नवले जे आहेत त्यांना विनंती आहे की आपल्याला आभार प्रदर्शनापूर्वी सगळ्यांचा एक बेबीताई गव्हाणे, वैशालीताई मणियार, सो प्रतीक्षा सुनील पानसे, श्री शांताराम रामराव जाधव, श्री विष्णू रामराव जाधव, माजी सैनिक.
महावीर जी पहाड़े साहब, कृपया आप मंच पर आए. नागेश जी गवळे साहब, गवळे साहब, जितेंद्र जी बोरा जी, आप मंच पे आए. समोरची बाजू मागे सरका, थोडेसे मागे. ताई, मागची बाजू थोडेसे थोडेसे मागे मागे.
स्वागत है MULK KI AWAAZ news channel में एक बेहतरीन ऑफर्स लेकर आए इक्विनिक्स IT solutions. Laptop 8,000 रुपए से शुरू, डेस्कटॉप 8,000 रुपए से शुरू, आईपैड 8,000 रुपए से शुरू और तब 30,019 रुपए से शुरू. सभी डिवाइस पर 3 महीने से लेकर 6 महीने तक गारंटी वारंटी अवेलेबल है. बिल्कुल ही new laptop, best performance, best battery performance. आप एक बेहतरीन लैपटॉप के पात्र हैं.
तुमचं नाव सांगा, काय सांगा?
मी SP Jawalkar, इथं गेल्या 45 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये समर्पित भावनेने काम करतो आणि विविध देशामध्ये होतो. तिथल्या विद्यार्थ्यांना, टीचरला ओरिएंटेशन दिलेलं आहे आणि इंग्रजी व्याकरणाचा जगातला नंबर 1चा इंग्लिश ग्रामर एज्युकेटर आहे. आज अण्णांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं समग्र फाउंडेशनच्या आणि त्यांचं नाव एवढं चांगलं आहे, कृपाळू वृद्धाश्रम. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून त्यांनी ज्या सत्कार मूर्तींचा सन्मान केला, विविध क्षेत्रामध्ये टॉप क्वालिटीचं काम करणाऱ्या अण्णांच्या ह्या कार्याला आभाळ भरून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर आमच्या भगिनी मनीषाताई भन्साळी, आमचे विधान परिषदेचे सदस्य सन्माननीय संजयजी केनेकर आणि आमच्या सुनबाई ज्योतिताई थोरात, हे सगळेच मान्यवर या ठिकाणी, जगदीश वेदपाठक असतील आणि ह्या टीममध्ये जवळपास जवळकस क्लासेस असेल, ज्ञानप्रकाश विद्या मंदिर असेल, माझ्या तिन्ही शाळा मिळून असतील तर यांचे 20% मुलं काम करत होते. तुम्हा सगळ्या प्रेस मीडियाला सुद्धा दाद दिली पाहिजे की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात. मला असं वाटतं खूप मोठं काम अण्णांच्या हाताने घडो अशी ईश्वर
कोणी नाही वाली त्याला कृपाळू वृद्धाश्रमाची सावली या उक्तीप्रमाणे आपला छत्रपती संभाजीनगर येथे कृपाळू वृद्धाश्रम असून ह्या वृद्धाश्रमामध्ये 20-22 लोकांचा मोफत सांभाळ केला जातो आणि आज आपण खऱ्या अर्थाने
समग्र सोशल फाऊंडेशन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अण्णा सरोडकर यांच्या कृपाळू वृद्धाश्रमांतर्गत महाराष्ट्रातील तळागाळात काम करणाऱ्या सामाजिक क्षेत्रातील विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास 150 विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं.
आजच्या कार्यक्रम कोण कोण प्रमुख पाहुणे होते?
आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय आमदार आपले संजय भाऊ केनेकर, मनीषाताई भन्साळी, विविध मंचावरती विविध महामंडलेश्वर, विविध सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.
हे पुरस्काराची निवड कशी केली आणि कुठून कुठून आले?
या पुरस्काराची निवड आपण ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे त्यांची माहिती घेतली. त्याच्यानंतर बरेचसे अर्ज आले, त्याची छाननी करून मग हे पुरस्कार वितरित केले.
पुरस्काराचं स्वरूप काय?
पुरस्काराचं स्वरूप प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र या पद्धतीने करण्यात.
ठीक.
आपलं नाव सांगा.
मी गणेश कंटे.
मागच्या 30-35 वर्षापासून सामाजिक क्षेत्रांमध्ये सुमारे 100 क्षेत्रांमध्ये मी सामाजिक समाजसेवेच्या फील्डमध्ये मी काम करतोय अनेक संस्थांच्या बरोबर. त्यात मुख्यत्वे डिझास्टर्समध्ये आम्ही काम करतो, शेतकऱ्यांबरोबर काम करतो, पाण्याच्या प्रश्नांवर काम करतो. आज विशेष करून संतोष अण्णा सुरडकर यांच्या माध्यमातून आणि समग्र सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातल्या विविध काम करणाऱ्या लोकांचा हा जो सन्मान त्यांनी आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. ज्या प्रकारचं काम संतोष अण्णा करतायत ते अतिशय मौलिक असं काम आहे आणि याच्यातून समाजाला खूप सारं शिकण्यासारखं आहे. त्यांच्या या कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. परंतु त्याचबरोबर जी संकल्पना त्यांनी राबवली की समाजात अनेक क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांचा आपण सन्मान केला पाहिजे, ही संकल्पना अतिशय सुंदर आहे. हा खऱ्या अर्थानं हा जीवनगौरव पुरस्कार जरी असला, एक कार्यकर्ता या नात्याने मी सांगतो की कार्यकर्ता कधीच थांबत नाही, हे त्याचं डेस्टिनेशन नसतं, तो कंटिन्युअसली काम करत असतो. परंतु त्याच्या कामाचा सन्मान, योग्य सन्मान संतोष अण्णांनी केला आणि या एका सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आज इथे झालं की ज्याच्यातून आपण आईवडिलांची सेवा केली पाहिजे, त्यांचा सन्मान आपण केला पाहिजे, संस्कारित अशी पिढी घडली पाहिजे आणि यासाठी आजचा हा कार्यक्रम निश्चितच प्रेरणादायक असा राहील. त्यांच्या या संपूर्ण कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आश्रमाच्या विषयी मी कल्याणमध्ये बघितलं की अण्णांनी ग्रामीण भागामध्ये आश्रम चालू केला आहे. आश्रमचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. अतिशय उत्कृष्टपणे तिथं निराधार लोकांना ते सहारा देत आहे. कृपाळू आश्रमचं कार्य हे उत्कृष्टपणे चालू असून अण्णांनी जो सामाजिक छोट्या मोठ्या संस्था आहेत त्यांचा जो गौरव केलेला आहे तो अतिशय उल्लेखनीय आहे. आजच्या या कार्यक्रमाला येऊन एवढ्या लांबून आम्हाला कुठेतरी वाटलं की बाबा एक कार्यक्रमाला तिथं आलो आहे आपण, हे कर्तृत्व संस्थेचं उल्लेख होत आहे. मी समाधान विठ्ठल इंगळे, छत्रपती शाहू महाराज वृक्ष संवर्धन समिती कल्याण इथं आपण ही संस्था चालवतो.